4500 रुपये मिळण्यास सुरुवात झालेली आहे. याबाबत मोठी अपडेट आलेली आहे. नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी या 3 महिन्याचे पैसे हे एकत्रित मिळणार असल्याची जी काही खात्रीलायक माहिती आलेली आहे, तर त्याबाबतचं हे छोटेखानी निवेदन. तर बहीण भावांनो, की लाडक्या बहिणीचा नोव्हेंबरचा हप्ता मिळण्यास बराच विलंब यावेळेस झालेला आहे. त्याच्यामध्ये आचारसंहिता किंवा निवडणुकीचं कारण सांगितलं जातं. मात्र लाडक्या बहिणींना जे काही 4500 रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. अनेकांना तसे मेसेज सुद्धा प्राप्त झालेले आहेत. काहींच्या खात्यांना 3000 रुपये जमा झालेले आहेत. हे गेल्या 2-3 दिवसापासून सातत्याने जमा होत आहेत. मात्र अशाही स्थितीत बऱ्याच बहिणींना असे मेसेज आलेले नाही किंवा त्यांच्या खात्याला पैसे जमा झालेले नाही किंवा त्यांनी खातं सुद्धा चेक केलेलं नाही किंवा त्यांना याबद्दल माहिती नाही. तर याबाबतची नेमकी खात्रीलायक सत्य वस्तुनिष्ठ काय माहिती आहे, त्याच बाबतची माहिती पुढच्या एका मिनिटात आपण घेणार आहोत. तेव्हा हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, इतरांना शेअर करा. सत्य, वस्तुनिष्ठ आणि खऱ्याखुरी माहितीच आपण या चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो आणि लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या भावांनो, तुम्हाला 4500 रुपये कुणाकुणाला मिळाले, 3000 रुपये कुणाकुणाला मिळाले आणि 1500 रुपये कुणाकुणाला मिळाले याबाबतचं अगदी 30 सेकंदामध्ये सांगणार आहे. सोबतच बऱ्याच लाडक्या बहिणींना सरकारकडून निवडणुकीत यश मिळाल्यामुळं, खुश झाल्यामुळं संक्रांती निमित्त साडी आणि किटचा वाटप होणार आहे. याबाबत हेही कुणाकुणाला वाटप होणार आहे हीची माहिती आपण अगदी पुढच्या 30 सेकंदामध्ये घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओवर ह्या 30 सेकंदापर्यंतची माहिती जाणून घ्या की तुम्ही जर यूट्यूब वापरत असाल, पाहत असाल तर यूट्यूबवर तुम्ही लाडकी बहीण सर्च करा आणि 1 नोव्हेंबर पासूनच्या बातम्या बघा. या जे काही जे युट्यूबर आहेत तेच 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 युट्यूबर आहेत ठराविक, तर ते दररोज लाडक्या बहिणीच्या खात्याला 3000, 1500, 4500, कधी 6000, कधी 5500, कधी या 12 जिल्ह्यात, कधी त्या 12 बँकात, कधी या बहिणीला, कधी त्या बहिणीला, कधी अशी केवायसी, कधी तशी केवायसी. काही काही बहादरानं तर आता हे सुरू केलं की लाडक्या बहिणी नाचायला लागल्या, लाडक्या बहिणी खुश झाल्या, लाडक्या बहिणी काही दिवसांनी हे पागल पण करून टाकतील हे भैताड बेलने, याचं काही खरं नाही. आणि दुसरीकडे संक्रांती निमित्त आता साडी मुख्यमंत्री वाटायला लागले, म्हणजे शिंदे साहेब जुनाच कुठचा तरी व्हिडिओ काढतात, जुनीच कुठेतरी कुठे क्लिप काढतात, तीच तीच बिगर तोंड धुतलेली लोक दाखवतात आणि ते कुठंतरी ते बोललेलं मागं त्याला ते फक्त दुरुस्त करून त्याला सांगतात की 4500 सुरू झाले, 5500 सुरू झाले. आणि याच्यात काय होतं की आमच्या लाडक्या बहिणी ज्या असतात त्या गावखेड्यातल्या असतात, अडाणी असतात, कावलेले असतात, त्रस्त झालेले असतात. बऱ्याच जणांच्या घरात ही दारू शिरलेली आहे, त्याला कावलेले असतात आणि या 1500 रुपयामुळे त्या याचं कुठेतरी आधार होणार असतो. लय अशी देवासारखी वाट पाहून असतात त्या 1500 रुपयाची की कधी भेटतात कधी नाही, कासावलेले असतात. गोदाबाई राधाबाई विचारते, राधाबाई सरसाबाई विचारते, तू या आले का, तू या आले का, तू या आले का. आणि मग कुठंतरी मोबाईल घेतात. ते मोबाईल घेतल्याच्या नंतर बऱ्याच जणांकडे जिओचे मोबाईल येतात, त्याच्यात चित्र व्यवस्थित दिसत नाही, आवाज येतो. आणि मग हे कुठेतरी लाडकी बहीण सर्च केलं की तिच्यात बघितलं की हे भायताड बेने, बहिणींनो खुशखबर खुशखबर, 3000 जमा झाले, या 12 बँकांना झाले. अरे चोट्टे हो, याचा कुठं रोजच GR निघत असते का? त्याच्यानंतर हे असं लाडक्या बहिणीला सक्रातीची साडी नवरा घेत असतो का भाऊ घेत असतो, कोण घेत असतो? हा, हे सरकार कशाला साडी घेईल? आणि हे काही घरातून उचलतात आणि काखतलं उचलतात आणि बाजारात मांडतात. तर हे अशा या लोकांवर कमी भरोसा ठेवा. लाडक्या बहिणीबाबत जे काही आज 26-25 डिसेंबर संपलेली आहे आणि अशा स्थितीत अजून कुठेही अपडेट नाही, सरकारकडे पैसाच नाहीये. हा, आणि अशा स्थितीमध्ये सरकारने जे काही पैसे जमा करून ठेवलेले आहेत ते आता ते महानगरपालिकेत सगळे उधळणार आहे. आता काही नगर परिषदमध्ये सरकारनं भरमसाठ पैसे वाटले आणि पुन्हा आपण येड्यासारखं त्यांनाच निवडून दिलं. आणि अशा स्थितीमध्ये पुन्हा जे काही आहेत तर त्या महानगरपालिकेच्या निवडणुका होत आहेत, 15 तारखेला मतदान होईल. एकतर या डिसेंबरच्या शेवटी शेवटी 2-3 दिवसामध्ये 3000 रुपये येतील नोव्हेंबरचे आणि डिसेंबरचे. आणि जर त्याचीही तरतूद नाही झाली तर मग जानेवारीमध्ये संक्रांतीपूर्वी 4500 मिळण्याची शक्यता आहे किंवा 3000 मिळण्याची शक्यता आहे किंवा 16 जानेवारी नंतरच हे पैसे मिळतील. तेव्हा आज आले, उद्या आले, परवा आले असे भरोसे ठेवू नका. रोजच बहिणीच्या खात्याला पैसे आले याचा जर हिशोब केला तर करोडपती झाल्या बहिणी आमच्या. परंतु हे असं काहीही नाही, सरकारकडून कुठलाही अपडेट आलं नाही. जर आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नसेल आवडलं तर खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला दोन चार शिव्या घाला. धन्यवाद.